जसं आपण ट्रॅव्हल करतो ना, लोक आपल्याला सेलिब्रिटी.
भाऊ, मला पण सगळं मराठी माहित आहे. मी मराठी नाही, पण मला सगळं मराठी माहित.
आपण राजस्थानमध्ये आहोत तर बघा ना, इकडचं आपल्याला कल्चर बघायला मिळत आहे. पंजाबला जातो म्हणजे आपण आता राजस्थान हरियाणा बॉर्डर मधून क्रॉस करून हरियाणात आलो आणि तिथून नंतर आपण पंजाबमध्ये जाऊ. बघा हे काय करतोय, हे सॉक्स आहेत, हे सॉक्सने आपले लॅम्प आहेत ना, यांना कव्हर करतोय फॉग लॅम्पला. बादशाला मस्त आता आपण कोल्ड स्टार्ट केलाय, मस्त जरा पुसून घेतलंय, तरी कुठे कुठे धूळ राहिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, रात्रीच्या ह्याच्यात बघा ना कितीसे मच्छर असे, हे बघा. कुठेतरी आता आपण पुढे थांबू चहाला किंवा नाश्त्याला, त्यावेळेला थोडंसं पुसून घेऊ त्याला, कारण आता लेट झालंय, निघूया. आणि जर्नी आपली अजून पण अमृतसरपर्यंत 849 किलोमीटर बाकी आहे. रात्री 11:30 वाजता दाखवतोय पोहोचू, पण आज कव्हर करायचंय. दम लागला. काय असतं ना, ज्या वेळेला आपण राईडला असतो त्यावेळेला एक सेलिब्रिटीची व्हॅल्यू आपल्याकडे असते, कारण बरेच जण गाडीतून जाणारे थम्सअप दाखवतात, गाडी थांबवतात, भेटतात, बोलतात आणि अशा आपुलकीने बोलतात ना, पण त्यावेळेला खरंच जात धर्म वगैरे काही नसतो. रस्त्यावरती आपण निघतो त्यावेळेला आपण कोणत्याही स्टेटमध्ये असू, जी इज्जत मिळते ना यार, ती एक नंबर असते. आपण स्ट्रेच करू. काल आपण 900 किलोमीटर कव्हर केले, आज आपल्यासाठी हे काहीच नसणार आहे. बघा ना काय ब्युटिफुल राजस्थान आहे. आणि इकडची एक खासियत अशी आहे ना की जेवढे पण छोटे छोटे डोंगर्स आहेत, जास्त मोठे आपल्यासारखे वेस्टर्न घाट सारखे डोंगर्स नाही आहेत किंवा सह्याद्री सारखे, पण तुम्हाला प्रत्येक डोंगरावरती काही ना काहीतरी किल्ला किंवा मंदिर बघायला मिळेल. बोला, हे काय रस्ते आहेत. गुजरात सोडल्यानंतर जी गाडी चालवायला मजा आली, आपल्या बादशाला चालवायला जी मजा आली ना, ती खरंच ते गुजरातचे मला असं वाटतं 500-600 किलोमीटर आपले एवढे वेस्ट गेले आणि त्याच्यामुळे भरपूर वेळ गेला आपल्याला. काय नाही, आज कव्हर करू.
आता आपण राजस्थानमध्ये आहोत, तर बघा ना, इकडचं आपल्याला कल्चर बघायला मिळतं आहे. इकडच्या स्त्रियांचे पेहराव हे बघा. हे गाव आहे, त्या गावात ब्रिजचं काम चालू आहे, पण इकडच्या लोकांचे पेहराव बघा. म्हणजे आपल्या देशाचं एक वैशिष्ट्य आहे. बघा ना, प्रत्येक राज्यांमध्ये प्रत्येकाचं कल्चर वेगळं आहे, तरी सुद्धा आपला देश एक आहे. सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि ही फक्त आपल्या भारतातच बघायला मिळू शकते. आता अजमेर क्रॉस करून जवळजवळ 50 किलोमीटर पुढे आलोय आणि आपल्याला एक मस्त अशी भारी मित्रच म्हणा, मित्र भेटलेत आपल्याला आणि हे स्वतः पॉडकास्ट करतात. आपका नाम बताइए ना.
आर्यन दोसा नाम है मेरा. The पोकाट शो हमारा यूट्यूब चैनल है. पॉडकास्ट आपको अगर देखने और मतलब एक कह सकते हैं कि हम किसी की जर्नी हम दिखाते हैं तो इन जैसे लोगों की दिखाते हैं जो है ना जीरो से स्टार्ट कर रहे हैं. और हमारी टीम है विवेक नायक, करण.
Hello guys.
हेलो.
तो आपको अगर हमारे पॉडकास्ट पे इन सर की भी देखना है, ब्लॉग वीडियोस वगैरह देखनी है, इनकी जर्नी देखनी है, तो आप रीच आउट जरूर करें. इनके चैनल को जरूर सब्सक्राइब करना.
पक्का पक्का. और लकीली हम चाय के लिए रुके यहाँ पर और ये मिल गए. मतलब बोलते हैं ना, मिलने वाले हैं वो कहीं पे भी मिलेंगे, 100% मिलेंगे. चाय पीने का कोई प्लान नहीं था, लेकिन सोचा यार कुल्लड़ दिखा यहाँ पे तो बोला कुल्लड़ वाली चाय पीते हैं. बहुत अच्छा लगा, दो चाय पिला दो ना.
नहीं, यहाँ की चाय एक्चुअली रिकमेंडेशन मैं बता रहा हूँ. हम लोग रुकते हैं डेली यहाँ पर.
और यहाँ पर घेवर वगैरह भी देखिए ना, क्या सुपर है. जो राजस्थानी स्वीट है, सबसे फेमस तो ये वाला चीज है. तर मित्रांनो, आता आपण मस्तपैकी अशा कुल्लडमध्ये चहा पिणार आहोत आणि चहाचा आनंद घेणार आहोत. मी दाखवतो तुम्हाला ही आपली चहा बघा, कुल्लडवाली मस्त अशी गरमागरम चहा पिली. ऍक्च्युली काय आहे ना, मी जाणार होतो, कुल्लड बघितले म्हणून चहासाठी थांबलोय आणि आपल्याला चांगले मित्र पण मिळाले. त्यांनी नंबर दिला, त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं आणि पॉडकास्टसाठी त्यांनी तर आपल्याला म्हणजे आमंत्रण पण दिलं. बरंच आपण ट्रॅव्हल ज्या वेळेला करतो ना, त्यावेळेला बरेच लोक आपल्याला कॉन्टॅक्टमध्ये येतात. बरेच लोक तर गाडी थांबवतात आपल्याकडे, हात मिळवून घेतात. काय इज्जत होती यार, ती काही प्लेन. Amazing. Hi.
Have you guys long?
Hi. Fine, fine.
Yes. You have your own channel?
Yes.
बघा मित्रांनो, मी सांगितलं ना तुम्हाला की जसं आपण ट्रॅव्हल करतो ना, लोक आपल्याला सेलिब्रिटी
भाऊ, मला पण सगळं मराठी माहित आहे, मी मराठी नाही, मला सगळं मराठी माहित.
आनंद होतो.
You are traveling from Mumbai?
Yes.
I saw you in middle. I saw you in middle, right? You are biking that time. Money. Yes, check it. That is fresh.
मग ते मगाशी ते मित्र भेटले, ते तर मला सांगत होते की तुम्ही रिटर्न या, मी तुमच्यासाठी आता सीझन चालू आहे तर रक्षाबंधनचा, पण इकडे घेवर जे आहे ना इतका फेमस आणि मलाही घेवरचा अनुभव तर मला मी तुमच्यासाठी ते काढून ठेवू. बघू आता येताना आपली जर्नी कशी होणार.
मित्रांनो, सगळीकडे ना टोल प्लाझा लिहिलेलं असतं, इथे काय लिहिलंय? Fees plaza. हे काय रस्त्यांचं काम बघा ना, खतरनाक एकदम, एकदम ब्युटिफुल रोड. पेट्रोल भरूया. ही आता आपली जवळजवळ चौथी वेळ आहे पेट्रोल भरण्याची आणि जवळपास आपले आता फक्त 664 किलोमीटर बाकी आहेत आणि आपण आतापर्यंत 1400 किलोमीटर कव्हर केले. तर जर चढलो असतो तर आपण जयपूरला गेलो असतो, पण आपण तसं न जाता, कारण आपल्याला हरियाणा वगैरे करून फिरून जावं लागेल, त्याच्यापेक्षा आपल्याला सीकर वगैरे करून आपण पंजाब बॉर्डरपर्यंत जाऊ आणि अमृतसरपर्यंत. म्हणजे हा आपल्याला एक बेस्ट व्ह्यू आहे. हे बघा ना, 37 किलोमीटर आपल्याला एकतर पुढे जयपूरला जावं लागेल आणि तिथून हरियाणा करून. आणि आता आपण जो रोड पकडतोय तर तिकडे आपल्याला हरियाणा करायची गरज नाही, कारण हाच सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट आहे. कारण जयपूरला घुसलो, हा थोडासा मध्ये छोटासा लेन आहे, नंतर आपल्याला 4 लेन मिळणार आहे पूर्ण. मित्रांनो, राजस्थानच्या या गावातल्या रस्त्यामध्ये सिंगल लेन आहे आणि मी ही गाडी बघा 100-125 ला चालवतोय. गेले 25-30 किलोमीटर कसे गेले कळाले पण नाही. किलोमीटरची जर्नी आपली पूर्ण झाली आणि एक छोटासा इश्यू असा आहे की शिखरवाला जो रस्ता आहे तो मध्ये गावातून जिथून जिथून जातोय ना तिथून थोडा थोडासा प्रॉब्लेम देतोय. आता काय आपण मॅपच्या सहारे आहोत. 3 किलोमीटर तरी आपल्याला सरळ जायचं, नंतर बघूया कोणता रूट येतो. पण फायनली 1500 किलोमीटर आपले पूर्ण झाले. मित्रांनो, फायनली आपण भाद्रा, नोहार आणि राजगडवाला जो रोड आहे त्याच्यावरती आहोत आणि हा सरळ रोड आपल्याला पंजाबमध्ये कनेक्ट करणार आहे. NH 52 पाठी गेला, त्याच्यावरनं पण गेलो असतो, पण पुढे जाऊन थोडी इन्क्वायरी केली इथे, तर त्यांनी सांगितलं की पुढे भरपूर ट्रॅफिक असतं, उलटा हाच रोड तुम्हाला बेटर राहील.
पण मित्रांनो, जर तुम्ही लडाख प्लॅन करत असाल तर प्रॉपर आयटनरी बनवा, रोडचा मॅप पहिलाच बनवा. डायरेक्टली गुगलच्या भरोश्यावरती येऊ नका, कारण गुगल कोणताही रस्ता दाखवतो आणि कुठेही फिरवून नेतो. आता मला शिखर आणि झुंझुनू हा सगळा रोड माहीत होता म्हणून मला इझी वाटलं, म्हणून मी आलो. नाही तर मग जयपूरवरून परत तो आतून ना अमृतसरवाला रोड एवढा खतरनाक आहे ना, कारण माझा एक कलिग पण गेलेला, त्याने पण ते सांगितलं, विनायक करून नाव आहे त्यांचं, त्यांनी गेल्या म्हणून हे केलेलं लडाख, तर त्यांचा एकदम बॅड एक्सपिरियन्स होता. म्हणून मला हा रूट माहीत होता म्हणून या रोडनी आलो. तुम्हाला पण मी ह्या रोडचा सगळं डिटेल देऊन ठेवेल जेणेकरून तुम्हाला इझी पडेल. पण रस्त्यावरनं चाललोय, दोन्ही बाजूला ही हिरवीगार झाडी, लेफ्ट साईडला सनसेट होणार आहे, पण ढगाळ वातावरणात तो घेता येणार नाही आपल्याला. पण माहोल बघा काय मस्त. आणि आपण 90-100 करत चाललोय आणि हा हरियाणावाला रोड आहे आणि थोड्या वेळात आपल्याला परत पंजाबवाला लागेल. म्हणजे आपण आता राजस्थान हरियाणा बॉर्डरमधून क्रॉस करून हरियाणात आलो आणि तिथून नंतर आपण पंजाबमध्ये जाऊ. म्हणजे हरियाणा छोटासा पॅच लागतो, पण यार कसला क्लायमेट आहे इकडे बघा ना, आणि रस्ता पण एक नंबर. मित्रांनो, बसची हालत बघा काय, आणि बस फुल खचाखच भरलेली आहे. आपल्या BST बसची आठवण झाली मुंबईच्या. हरियाणा शक्ती सिरसा. बघा हे काय करतोय, हे सॉक्स आहेत, हे सॉक्सने आपले लॅम्प आहेत ना यांना कव्हर करतोय फॉग लॅम्पला. कारण का माहिती आहे, कारण आता पंजाब बॉर्डरमध्ये आपण घुसणार आहोत आणि तिकडे पोलीस अलाव नाही करत, टेन्शन नाही. पंजाबमध्ये तुम्ही कधी घुसाल ना बाईकला आणि फॉग लॅम्प बसतील तर 100% हे करा, नाही तर ते फोडतात किंवा फाईन मारतात. मित्रांनो, आता आपण भटिंडा हायवेवरती जातोय आणि पंजाब सुरू होईल, कारण हरियाणा आता पाठीमागे गेलं. बादल भटिंडा रोड हा आणि एक्सप्रेसवरती आहे, हा बायपास दिलेला आहे, इथून आपण वरती जाऊ. ग्रामसेवक म्हणजे सरपंच असू शकतो. आता इकडे त्याला म्हणजे त्याचं इंट्रोडक्शन दिलं ग्रामसेवक म्हणून, त्याने सांगितलं की हा रोड पकडा आणि पुढे जा. चला, आणि आपण अजून पण गाडी चालवतोय. जवळजवळ अजून डेस्टिनेशन आपलं 100 किलोमीटर आहे, 1.5-2 तासामध्ये आपण पोहोचू. पण रात्रीच्या वेळेला ना, ज्या वेळेला आपण गाडी चालवतो तर मधल्या लेनमध्ये मोस्टली गाडी ठेवत जा, राईटला पण नाही ठेवायची, लेफ्टला पण नाही ठेवायची. सेफ मधल्या लेनमध्ये गाडी ठेवली तर टेन्शन नाही राहत.
समजा राईटने जरी कोण आलं तरी आपण लेफ्टला जाऊ शकतो, लेफ्टने कोण आलं तर राईटला जाऊ शकतो. मध्ये आता तसंच झालं, एक फोर व्हीलरवाला लाईट देत देत पुढे निघून गेला. मी मधल्या लेनमध्ये होतो, त्याच्यामुळे मला इझी झालं. आणि हा करणवाला फुल फ्लायओव्हर जो आहे हा तुरळक गाडी म्हणजे एका दुसरी गाडी, ते पण कितीतरी वेळानंतर हॉटेल पाहिजे तर ते दाखवतात आपल्याला.
सध्या खराब झालेली आहे आणि जवळजवळ सकाळी आपण 8 वाजता जर्नी स्टार्ट केलेली आजच्या डेची आणि आजचा दिवस संपत आला आहे. हे बघा, 11 वाजलेत घड्याळामध्ये आणि 33 डिग्री टेम्परेचर आहे अमृतसरचं. आणि टोटल किलोमीटर बघा, म्हणजे जवळजवळ 2000 किलोमीटर आपण रनिंग केलेलं आहे आणि हालत खराब झालेली आहे. 2.5 दिवसामध्ये इतका मोठा पल्ला गाठणं अशक्य आहे, 2.5 दिवसामध्ये ते पण, आणि ते पण पिलियनसोबत. सगळ्यात हॅट्सऑफ द्यायला पाहिजे ते आपल्या बादशाला, आपल्या टायगरला. आणि हे बघा सगळे किडे मकोड्यांनी काय काय झालं. आपल्या हेल्मेटची हालत बघा, सगळे रेड मार्क्स, सगळे मच्छर. आणि जे काय टायगरने काम केलेलं आहे मला नाही वाटत दुसऱ्या बाईकला इम्पॉसिबल आहे, कारण 800 सीसीचं इंजन आपल्यामध्येच एक हॅट्स ऑफ आहे. तर खाऊया. लकीली एक हॉटेल पण मिळालं आहे. हे बघा, हॉटेल पण इतकं सुंदर आहे आणि आतमध्ये इन्क्वायरी केल्या गेल्या त्याने सांगितलं की जेवण पण तुम्हाला मिळेल आणि राहायची सोय पण होऊन जाईल. तर जाऊया आतमध्ये आणि नंतर तुमच्याशी बोलूया. पहिला खाऊया काहीतरी, कारण सकाळपासून खरंच काय नाही खाल्लेलं. एक दोन वेळा फक्त चहाचा आपण ब्रेक घेतलेला, तो पण 10-10 मिनिटाचा, आणि नॉनस्टॉप आपण चालत आलेलो. तर कोणता कोणता रूट घेतलेला होता सगळं आपण हॉटेल रूमवरती जाऊया आणि डिस्कस करूया आणि तुमच्याशी मनमोकळेपणाने बोलूया. म्हणजे काय आहे ना, गाडी चालवणं सोपं असतं आणि पाठी बसणं सगळ्यात मोठं कठीण काम आहे. आणि खरंच मानलं पाहिजे आजच्या दिवसामध्ये तरी पाठी बसणंच, आणि गाडी चालवायला काय प्रॉब्लेम नाही, पण पाठी बसायलाच प्रॉब्लेम असतो. आणि पिलियनला खरंच ॲज अ पिलियन म्हणून समजू शकता तुम्ही माझ्या भावना आणि आपल्या पिलियनच्या भावना. आणि ते पण बघा पूर्ण रायडिंग गिअर सोबत आहे, कारण काय असतं ना, रायडिंग गिअरमध्ये एक कॉन्फिडन्स असतो, भीती वाटत नाही आणि राईड करायला खरंच मजा येते. चला भेटूया, पहिला खाऊया, रूमवरती जाऊया, थोडासा आराम करून तुमच्याशी पूर्ण बोलणं करून घेऊया. शुभ प्रभात मित्रांनो. सकाळ आज आपली शुभप्रभात मित्रांनो, सकाळ आपली झालेली आहे ते सुद्धा अमृतसरमध्ये आणि आता इथून आपण जाणार आहोत गोल्डन टेम्पलला. पण गोल्डन टेम्पल आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेणार आहोत, कारण गोल्डन टेम्पलपासून जम्मू आपण एक प्रवास करणार आहोत आणि तो आपला एपिसोड 2 असणार आहे. तर थकायला झालं, कारण हे बघा ना पॅनियर्स, बिचारा हॉटेलवाल्याने आपल्याला आणून दिले पॅनियर्स आणि आपला बादशाह. तुम्हाला आता मी बादशाह दाखवतो. बादशाहचं हे बघा, जे काल सगळं मच्छरांनी हाल बेहाल केले ना, हे बघा, हे बघा. आपण तर हे दोन्ही पण फॉग लॅम्प आपले सॉक्सने कव्हर केलेले. आणि हे बघा, ही आहे आपल्या बादशाहची कमाल. पण खरंच बादशाह नसताना तर मला हा प्रवास खरंच जमला नसता, कारण 2.5 दिवसामध्ये जवळजवळ 2100 किलोमीटर आपण 2100-2200 किलोमीटर जवळजवळ आपण प्रवास केला आणि खरंच तो मांडण्यासारखा आहे. कारण माझा एक मित्र गेल्या महिन्यात आलेला, तो स्वतः त्याचा एक्सपिरियन्स सांगत होता. त्यावेळेला त्याने सांगितलं की त्याला भरपूर त्रास झालेला, पण बादशाहने आपल्याला तसं काहीच नाही दिलं. आणि जो रूट मी घेतला होता तो एवढा मस्त रूट मिळाला मला, कारण जयपूरवरून बरेच जण हरियाणा वगैरे करत, चंदीगड वगैरे करत जातात आणि त्यांना इतकं ट्रॅफिक मिळतं. कारण आपल्याला जयपूरच्या अगोदर 35 किलोमीटर जवळजवळ 13 तासाचा रस्ता दाखवत होता, पण आपल्याला आपण जो शिखरचा रस्ता जो घेतला होता, झुंझुनू करत आपण आलो राजगड करत, तिकडनं डायरेक्ट हरियाणात येतो, हरियाणातून डायरेक्ट आपण पंजाब रिजनमध्ये येतो. तर हा जो काही प्रवास होता तो खरंच म्हणजे एक्सपिरियन्स करण्यासारखा होता. तुम्ही पण येत असाल नक्कीच एकदा प्रवास करा आणि जो मी रूट घेतला होता ना त्याच रूटनी या, बघा काय मजा येईल तुम्हाला, फील येईल आणि राजस्थानची वाईब पण तुम्हाला बघायला मिळेल. आणि जो उदयपूरमध्ये आम्ही जो तुम्हाला सीन दाखवायचा प्रयत्न केला मी, तोही एक नंबर होता. त्याच्यामुळे आपल्या मित्राला, भावाला सपोर्ट करा आणि अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओचा आनंद घ्या. आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या आपण व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत, कारण 2.5 दिवसाचा जो व्लॉग होता हा आपण एकाच व्हिडिओमध्ये घेणार आहे, एपिसोड 1 करणार आहोत. आणि याचे किती एपिसोड होतील ते आपण पुढे बघूच, कारण आता इथून आपण जाणार गोल्डन टेम्पलला. गोल्डन टेम्पलला गुरु साहेबचं आपण दर्शन घेऊया आणि डोकं टेकूया आपलं, आणि पुढे आपण जम्मूला जाऊया. कारण आजचा जो दिवस आहे मी फक्त छोटासा डिस्टन्स ठेवणार आहे, जवळजवळ 180 किंवा 200 किलोमीटरचा पॅच ठेवणार आहे. जम्मूला जाणार, तिकडे होल्ड करणार आणि तिकडे थोडंसं फिरणार आणि उद्या सकाळी आपण श्रीनगरसाठी निघणार. तर बघत राहा आपला यूट्यूब चॅनल Ramesh Mane Vlog. आणि तुम्हाला हेल्मेट दाखवायचं होतं पण ते अर्चनाने पुसलं, पूर्ण क्लीन केलं, कारण हेल्मेट का गरजेचं आहे ना. तरी पण बघा इथे तुम्हाला दिसेल सगळे मच्छर वगैरे लागलेले आहेत. हे बघा, मी बोले बोलेपर्यंत तिने पूर्ण हेल्मेट क्लीन करून घेतलं. तर चला जास्त बोलूया नको, भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही गोल्डन टेम्पल नक्की अनुभवा आणि त्याचा जो व्ह्यू आहे गोल्डन टेम्पलचा तो मी जरूर तुम्हाला दाखवणार आहे. तर भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून.